अकोला शहरातल्या अकोट मधल्या प्रभाग क्रमांक दोन मधल्या नागरिकांना रस्त्याची नाल्याची साफसफाई तात्काळ करण्यात यावी घरकुल योजना नागरिकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवावी आणि घरांचं वाढलेले टॅक्स कमी करावे अशा विविध मागण्यांसाठी आज अकोट फाईल शंकरनगर मधल्या काँग्रेस कमिटीचे महानगर महासचिव रवी शिंदे यांनी स्वराज्य भवन ते महानगरपालिकेपर्यंत धडक मोर्चा काढला आहे अकोला महानगरपालिका येथील प्रभाग क्रमांक दोन अकोट फैल शंकर नगर लाडिस मैल संत कबीर नगर बापूनगर प्रभाग क्रमांक दोन येथील हनुमान चौकचे चौऱ्याशे अंच्या शेतापर्यंत महानगरपालिकेकडून बांधण्यात आलेल्या सत्तर लाखाच्या लोकशाही नागरिक दलित निधीमधून सत्तर लाखाचा नाला बांधण्यात आला त्या नाल्यात भ्रष्टाचार झाले आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या त्याच्यानंतर प्रभागामध्ये लोकशाही रण साठे निधी येतो दरवर्षी अकोला महानगरपालिकेमध्ये वीस कोटी निधी येतो आणि त्या निधी वाटपामध्ये शासन निर्णय आहे की त्याच्यामध्ये निधीन आहे की जिथे नागरिक दलित वस्ती सुधार योजना लोकसंख्या जास्त आहे तेथून नागरिकांच्या उतरत्या क्रमांकाने या निधीचा वाटप केला पाहिजे परंतु आज आकोटबेल प्रभाग क्रमांक दोन मध्ये दहा हजार चारशे एकतीस लोकसंख्या असल्यामुळे तिथे निधी दिला जात नाही तिथल्या लोकांसोबत भेदभाव हो केला जातो मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो आणि तिथून कोणत्याही सुविधा दिल्या जात नाही आज आम्ही मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना मोर्चा घेऊन आलेला दडक मोर्चा आणि ते आज इथं कोणतीही दखल घेत नाही आहे जोपर्यंत या नागरिकांच्या हक्काचा निधी त्यांना घरकुल वाढलेला टॅक्स कमी होत नाही आणि त्याच्यानंतर काकोटबैल बापू नगरमधील जे सफाई कामगार आहेत त्यांचे घर पडते त्यांच्या नावावर रोख नाही तोपर्यंत आम्ही हे आयुक्त महानगरपालिका आयुक्त यांचा निषेध करतो